सोलापूर महानगरपालिका महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 116वी जयंती सोलापूर महानगरपालिकेमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बुद्धवंदना घेऊन आमदार प्रणितीताई शिंदे, पोलीस अधीक्षक बसवराज तेली साहेब, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागटिळक नागेश मेंडगोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आले.
सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते महिला सफाई दूत यांचा फेटा बांधून सन्मान सत्कार करून 116 कर्मचाऱ्यांना मिठाई बॉक्सचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले.
आपण हा कार्यक्रम घेतोय, खाऊ वाटप देखील त्यासोबत घेतोय, पण आपण आज त्यांनी जो केलेला संघर्ष किंवा त्यांनी जो बाबासाहेबांना दिलेला साथ हा कधीच विसरूया नाही. कारण का जसं सदाफुलेजी म्हणाले की माता होत्या, त्यांचा साथ होता म्हणून बाबासाहेब घडले, तर हे आपण कधीच विसरू शकत नाही. म्हणून आज आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की ह्या देशाला माता रमाईची आणि बाबासाहेबांच्या विचारांची आता सध्याच्या घडीला जेवढी गरज आहे तेवढी आधी कधीच लागली नव्हती. कारण का आज आपलं संविधान आणि लोकशाही दोन्हीही खतऱ्यात आहेत आणि म्हणून फक्त पुण्यतिथी आणि जयंतीपुरती ह्या सगळ्या महापुरुषांचा विचार तेवढ्यापुरती मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या जीवनात पण त्यांचे विचार अंमलात आणायलाच पाहिजेत. नाहीतर उद्या संविधान पण राहणार नाही, लोकशाही राहणार नाही आणि आपला आवाज पण राहणार नाही आणि मग आपण फक्त बघत बसू.
सर्व 3200 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केलेला आहे. आता 249 कर्मचारी राहिलेले आहेत, ते सुद्धा ताईच्या मार्गदर्शनाखाली कायम होत आहेत. तर या ठिकाणी मी ताई आल्याबद्दल ताईचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
यावेळी युनियनचे कार्याध्यक्ष योहान कानेपागुलू यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी सचिव विठ्ठल सोनकांबळे, प्रमुख सल्लागार राजेंद्र बनसोडे, उपसचिव रामचंदन शिवे, प्रमुख संघटक दिनेश बनसोडे, श्रीकांत भंडारे, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड, सुनील शिंदे, संतोष गायकवाड, अंबादास सरवदे, अर्जुन तळभंडारे, ट्रेड युनियनचे पदाधिकारी व महिला सदस्य, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.